4 महिन्यामध्ये आपल्याला एवढं उत्पन्न मिळवून देणारं पीक आहे. लागवड कशा प्रकारे केली पाहिजे, कसं नियोजन असलं पाहिजे, खताचं नियोजन कसं, त्याचबरोबर आपलं अंतर किती असावं. ही मित्रांनो वेलवर्गीय असल्यामुळे ह्याला जो बेड आहे तो बेडची रुंदी जास्त प्रमाणात असणं मित्रांनो गरजेचं आहे. मित्रांनो हे पाहू शकता या ठिकाणी आपण सर्वसाधारण 1.5 एकरामध्ये मित्रांनो काशीफळ भोपळ्याची या ठिकाणी लागवड केली आहे. याला आपण भोपळा म्हणू शकतो, परंतु जर प्रॉपर नाव पाहिलं तर आपल्याला काशीफळ म्हटलं जातं. इथं जर पाहिलं तर ह्याची लागवड कशा प्रकारे केली पाहिजे, कसं नियोजन असलं पाहिजे, खताचं नियोजन कसं, त्याचबरोबर आपलं अंतर किती असावं, प्रत्येक गोष्टीवरती आज आपण मित्रांनो सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर इथं जर पाहिलं तर आपण हे 1.5 एकरावरती लागवड करताना काय केलंय तर सर्वप्रथम मित्रांनो आपण सबलाईन अंथरून घेतलेलं आहे. ते पाहू शकता या ठिकाणी पलीकडच्या बाजूला आपण सबलाईन अंथरून घेतलेलं आहे आणि तिथून पूर्णतः पाण्याचं व्यवस्थापन आपण करून घेतलेलं आहे. ह्याला काय केलंय तर मित्रांनो सर्वसाधारण जर आपण आतमध्ये इथं पाहिलं तर 16 mm मित्रांनो आपण लॅटरल या ठिकाणी याला वापरलेलं आहे. त्याचबरोबर मल्चिंग पेपरचा वापर केला. हे तुम्ही प्लेन जागेवरती देखील मित्रांनो लागवड करू शकता, त्याचबरोबर बेडवरती देखील लागवड करू शकता. ह्याची आपण लागवड करताना शक्यतो बेडवरती करून घेणं तितकंच गरजेचं आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं काय तर अंतर किती ठेवलं पाहिजे, सर्वात प्रथम आपण पूर्व मशागत करून घेणं तितकंच गरजेचं आहे. पूर्व मशागतीमध्ये खोलवर उभी आडवी नांगरणी करून त्याचबरोबर जमीन भुसभुशीत करून घेणं तितकंच गरजेचं आहे. त्याचबरोबर दुसरी गोष्ट करताना काय करायचं आहे, आपल्याला रोटावेटर मारून जमीन सपाट करून घ्यायची आहे. सपाट केल्यानंतर आपण शेणखत असू दे, त्याचबरोबर सेंद्रिय खत असू दे, कोंबडी खत अशा प्रकारचा एक सेंद्रिय बेसल डोस करून आपण या बेडमध्ये भरून घ्यायचा आहे आणि नंतर बेड सोडून घ्यायचा आहे. बेड सोडताना किती बेड सोडले पाहिजेत तर ही जी लागवड आपण करणार आहे, ही भोपळा ही काशीफळाची जी लागवड आहे ही मित्रांनो वेलवर्गीय असल्यामुळे ह्याला जो बेड आहे तो बेडची रुंदी जास्त प्रमाणात असणं मित्रांनो गरजेचं आहे. इथं जर पाहिलं तर सर्वसाधारण आपण सिमला मिरची असो, टोमॅटो असो, ह्याला जर आपण बेडची रुंदी पाहिली तर सर्वसाधारण मित्रांनो आपल्याला 2 ते 2.25 फूट ते 2.5 फुटापर्यंत आपल्याला रुंदी पाहायला मिळते, जास्तीत जास्त 3 फूट. इथं जर पाहिलं तर मित्रांनो हे आपल्याला 4 फुटाचे बेड रुंद दिसतात, हे पाहू शकता 4 ते 5 फुटाचे आपण बेड रुंद या ठिकाणी ठेवू शकतो. त्याचबरोबर 2 ओळीतील जे अंतर आहे ते आपल्याला किती असलं पाहिजे तर मित्रांनो 6 ते 8 फूट 2 ओळीतील अंतर असणं तितकंच गरजेचं आहे. त्याचबरोबर 2 रोपातील किंवा 2 बियातील अंतर असणं किती गरजेचं आहे तर मित्रांनो ते देखील आपल्याला 2 ते 3 फुटांवरती एक बीज अशा पद्धतीने लागवड केली पाहिजे. इथं जर पाहिलं तर आपण हे पाहू शकता 3 फुटांवरती एक बीज अशा पद्धतीने आपण टोकणी करून घेतली. हेक्टरी आपल्याला सर्वसाधारण मित्रांनो 1.5 ते 2 किलो बीज लागत असतं. हेक्टरी जर विचार केला तर आपण ही जी लागवड करताना आपल्याला रोपाची देखील आपण लागवड करू शकतो, परंतु नर्सरीमधून रोप आपल्याला सहजासहजी लवकरात लवकर अवेलेबल होत नाहीत. आपण घरी त्या रोपांची आपण नर्सरी तयार करून मित्रांनो लागवड करू शकतो. इथं आपण काय केलं तर बियांचीच लागवड केलं आहे. बियांची लागवड करणं मित्रांनो गरजेचं आहे, तिथं आपला खर्च देखील वाचतो. आपण या ठिकाणी बियांची लागवड करताना ही 2 ते 3 फुटांवरती लागवड केली आहे. आणि ही जर आपण ह्याचा विचार केला मित्रांनो, हे सर्वसाधारण आपल्याला 120 दिवसामध्ये मिळणारं पीक आहे. 100 ते 120 दिवसामध्ये येणारं आपल्याला पीक पाहायला मिळतं. सेटिंग जर आपण पाहिलं तर आता आपल्याला सेटिंग हे पाहू शकता, फुलकळी फार प्रमाणात आलेली या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर जर भोपळा तुम्हाला दाखवायचं म्हणलं तर पलीकडच्या बाजूला आता एक स्टार्टिंगला फळ लागलेलं ते देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि लागण्यास देखील सुरुवात जर पाहायची म्हणलं आपल्याला तर इथं जर पाहू शकता अशा प्रकारचं आपल्याला एक छोटंसं फळ या ठिकाणी पाहायला मिळतं. आता जर सेटिंग पाहिलं तर अशा प्रकारचं सेटिंग मित्रांनो आपल्याला पाहायला मिळतं. त्याचबरोबर फ्लावरिंग जर यामध्ये आपण पाहायचं म्हणलं तर अशा पद्धतीचं मित्रांनो आपल्याला फ्लॉवरिंग पाहायला मिळतं. त्याचबरोबर फुलकळी अशा प्रकारे ह्याला येत असते. इथं जर आपण ह्या पिकाचा जर विचार केला तर फ्लॉवरिंग स्टेजला आपल्याला जास्त प्रादुर्भाव कोणत्याही इतर जर पिकाच्या तुलनेत आपण पाहिलं तर इथं झालेला आपल्याला पाहायला मिळत नाही. ह्या पिकावरती येणारे प्रामुख्याने आपण जर रोग पाहिले तर मित्रांनो ह्याला रस शोषणारे आळीचा एक प्रादुर्भाव जास्त प्रमाणात पाहायला मिळतो. त्याचबरोबर मित्रांनो नाग आळीचा प्रादुर्भाव आणि सर्वात महत्त्वाचा रोग या पिकामध्ये येणार जर आपण पाहिलं तर इथं देखील आपल्याला एवढे स्प्रे करून देखील आपल्याला थोडासा प्रादुर्भाव इथं दिसत आहे. इथं जर पाहिलं तर ब्लाइट करप्याचाच मित्रांनो आपल्याला हे पाहू शकता प्रादुर्भाव जास्त प्रमाणात झालेला पाहायला मिळतो. इथं जर पाहिलं यावरती जर आपण लक्ष दिलं तर मित्रांनो आपल्याला भरपूर ॲव्हरेज मिळणार आहे आणि आपण यातून भरघोस उत्पन्न मित्रांनो मिळू शकतो. बाकी जर खर्च आपण पाहिला तर जास्त प्रमाणात याला खर्च येत नाही. एकरी जर विचार केला तर 40 ते 50 हजार रुपये एकरी आपल्याला खर्च होत असतो आणि उत्पन्न त्यामधून आपण भरघोस मित्रांनो आपल्या नियोजनानुसार मित्रांनो मिळवू शकतो. इथं जर पाहिलं तर आपण मित्रांनो दोन वळीतील जे अंतर आहे ते 6 फूट ठेवून घेतलं आहे. इथं जर पाहिलं तर हे क्षेत्र आपल्याला मुरमाड क्षेत्र पाहायला मिळतं. यामध्ये थोडेसे घटक कमी असल्यामुळे आपल्याला वर सप्लिमेंट जास्त प्रमाणात द्यावे लागत असल्यामुळे आपण काय केलं तर 8 फूट अंतर ठेवत असतो. जर चांगलं जमीन असेल तुमची निचऱ्याची वगैरे, ही निचऱ्याची जमीन आहे परंतु यामध्ये जरा माती परीक्षण केल्यामुळे घटक कमी असल्यामुळे आपण काय केलं तर 6 फूट अंतर दोन ओळीतील ठेवलं. इथं तुम्ही 8 फूट देखील अंतर ठेवू शकता जर चांगली तुमच्याकडे जमीन असेल तर. आणि 6 फूट अंतर ठेवून देखील इथं जर पाहिलं तर पाठीमागं तुम्ही माझ्या पाहू शकता प्लॉट अगदी भरगच्च असा मित्रांनो प्लॉट दिसत आहे. त्याचबरोबर फ्लावरिंग जर पाहिलं तर भरपूर प्रमाणात फ्लावरिंग देखील आपल्याला मित्रांनो दिसत आहे. तर ह्याला सर्वसाधारण मित्रांनो आता 2 ते 2.25 महिने या ठिकाणी मित्रांनो झालेत. यामध्ये आता फ्लावरिंग निघण्यास सुरुवात झाली आहे. अजून 1 ते 1.25 महिन्यामध्ये मित्रांनो ह्याचं हार्वेस्टिंग आपण करणार आहे. त्यामध्ये साईज जर फळाची किती होऊ शकते तर सर्वसाधारण मित्रांनो बरीच आपल्याला साईज मोठी झालेली मित्रांनो आपल्याला पाहायला मिळते. तर मित्रांनो यामध्ये फळाची जर साईज पाहिली तर हे पाहू शकता फळ कशा प्रकारचं असतं तर हे पाहू शकता अशा प्रकारचं आपल्याला फळ पाहायला मिळतं. ह्याचं जर वेट पाहिलं तर सर्वसाधारण आपल्याला आता 1.5 ते 2 किलोच्या आसपास मित्रांनो ह्याचं वेट आता पाहायला मिळते. माझ्या हातामध्ये तुम्ही पाहू शकताय ह्याचं आता 1.5 ते 2 किलो वेट पाहायला मिळतं. हे किती मोठं होऊ शकतं तर मित्रांनो सर्वसाधारण मित्रांनो 3 ते 5 किलो 6 किलोच्या आसपास देखील मित्रांनो ह्याचं वेट येऊ शकतं. सर्वसाधारण या आकाराचा मित्रांनो हा आपल्याला भोपळा आपल्याला ह्या पाहायला मिळतो आणि सर्वसाधारण 3.5 ते 4 महिन्याचा कालावधी मित्रांनो ह्याला जात असतो. त्या कालावधीमध्ये मित्रांनो एवढं हे फळ होत असतं. याची लागवड आपण कधी करू शकतो मित्रांनो तर सर्वसाधारण जानेवारी ते मार्च, त्याचबरोबर जून जुलै महिन्यामध्ये आपण मित्रांनो ऑगस्टपर्यंत देखील लागवड याची करू शकतो. ही जी लागवड आपण केलेली आहे ही फक्त प्रिव्हेंटिव्हमध्ये आपण काय केलं होतं तर मित्रांनो नोव्हेंबरमध्ये ही लागवड आपण केली होती. तर थोडंसं आपल्याला सुरुवातीला माहीत नसल्यामुळे आपण काय केलेलं आहे तर लागवड ही सुरुवातीला केली होती नोव्हेंबरमध्ये. तर नोव्हेंबरमध्ये लागवड केल्यामुळे आपल्याला थोडासा फळाचा आकार कमी प्रमाणात पाहायला मिळतो आणि थोडंसं सेटिंग कमी पाहायला मिळतं. हीच जर तुम्ही लागवड जानेवारी महिन्यामध्ये जर केली, आपल्याला नोव्हेंबरमध्ये महिन्यामध्ये म्हणजे थंडीमध्ये जर लागवड केली तर काय समस्यांना सामोरं जावं लागू शकतं तर मी तुम्हाला सांगितलं आहे त्यावेळेला थंडी असते. त्याचबरोबर जर आपण दवबिंदू जर पाहिले, दवबिंदू त्याचबरोबर पडणारं ऊन यामुळे आपल्याला करप्यावरती प्लॉट आपला जाण्याची शक्यता असते. त्यामुळे फळाचं सेटिंग होण्याच्या अगोदरच आपला प्लॉट पूर्णतः जाऊ शकतो. त्यामुळे आपण लागवड करताना शक्यतो जानेवारी ते मार्च, त्याचबरोबर जून जुलै महिन्यामध्ये मित्रांनो तुम्ही लागवड करू शकता आणि यातून भरघोस उत्पन्न मिळवू शकता. तर विचार केला तर आपल्याला हेक्टरी सर्वसाधारण 20 ते 45 टन आपल्याला ॲव्हरेज यातून मिळत असतं. म्हणजे 4 महिन्यामध्ये आपल्याला एवढं उत्पन्न मिळवून देणारं पीक आहे. जरी तुम्ही 10 रुपये प्रमाणे जरी रेट पकडला तरी देखील भरपूर आपल्याला पैसे होऊन जातात. तर सरासरी रेटचा जर विचार केला तर आपल्याला ह्याला मिनिमम 5 रुपयापासून ते मित्रांनो सर्वसाधारण एक 20 रुपयाच्या आसपास मित्रांनो आपल्याला ह्याला रेट मिळू शकतो. हे ॲव्हरेजचं पीक असल्यामुळे ह्याला भरपूर माल आणि सेटिंग तुम्ही पाहू शकता. आता जर फ्लावरिंग पाहिलं तर भरपूर प्रमाणात फ्लावरिंग पाहायला मिळतं. एवढं जर तुम्ही जपलं तर मित्रांनो यातून तुम्ही भरघोस उत्पन्न मिळू शकता. आणि हीच अंतर वगैरे तुम्हाला सांगितलं आहे, पाण्याचं व्यवस्थापन सांगितलं आहे कसं केलं पाहिजे. त्याचबरोबर अनेक काय जर तुमच्या समस्या असतील तर मित्रांनो कमेंट करा. त्याचबरोबर अजून तुम्हाला लागवडीबद्दल असू दे, त्याचबरोबर कोणत्याही याच्याविषयी रोगाबद्दल असू दे, त्याचबरोबर याचं हार्वेस्टिंग कसं वगैरे काय, बीज कुठं मिळेल, ह्याचं आपण आउटपुट कुठं करू शकतो, प्रत्येक गोष्टीचं तुम्हाला जर काय शंका असतील तर कमेंट बॉक्स रिकामा कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.